जय भीम मैत्रिणींनो. आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय म्हणजे ना, मी सोलापुराहून मुंबईला आलेले आहे आणि 6 डिसेंबर निमित्तानं आलेले आहे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. आणि आता बघा, एका मुलाची नातवाची भेट झालेली आहे, आता दुसऱ्या मुलांकडे सुनांकडे चाललेली आहे. आणि खरोखर एवढा शरीराला त्रास आहे, कशाला फिरावं म्हणतात, पण हे शरीर तर आपलं नाशवंत आहे, याला कधीतरी त्रास होणारच मैत्रिणीनो. पण मन थांबत नाही हो. कारण काय, बाबासाहेबांनी अशी मायाच आपल्या समाजावर नव्हे तर देशावर सुद्धा एवढी उपकार केलेला आहेत आणि चांगलं काम केलेलं आहे. तर माऊलीची माया सारखीच बाबासाहेबांची माया होती, तर म्हणून मन थांबत नाही बघा, किती जरी त्रास झाला तरी. म्हणून मी मुंबईला पोहोचलेले आहे. तरी अशीच माऊलीची माया म्हणून एक गीत ठेवते बरं. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चुंचिताला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता लोपली निराशा. 7 कोटी मध्ये विकासाच्या आधी, 7 कोटी मध्ये विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. झाले नवे नेते मलाईचे धनी, वामन मनी येते जुन्या आठवणी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी. झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी. दगड गोटे खाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. जय भीम.